हॅलो, कुठून येतोय आवाज?
मी समोर आहे, एकदम स्टेजच्या समोर.
हो भाऊ.
भाऊ नव्हे, शिवराम. माझ्यावर लाईट नाही म्हणून मला बोलता येत नाही, नाही तर दाखवलं असतं तुला.
अहो कोण तुम्ही? काय इतका सुंदर कार्यक्रम चालू आहे?
मग मी काय खुला म्हणून आलेला आहे? मला पण पत्रिका आलेली आहे. हा पुस्तक बघ केवढं सगळी आहे ते.
अहो पण काय हे कसले कपडे आणि काय आहे?
कपडे बिपडे राहू दे, आलो कशाला काय विचार. आजी नाही, आजीचा विद्यार्थी आहे मी, खरोखर सांगता. माझी नाही पण आजी नक्की आहे. मला सांगितली सगळ्या पोरांनी यायचं आहे. मला सांगा, हा पुस्तक आहे, माझं नाव आहे. आणि ही मधली माणसं काय कामा नाही काय केली, पुढं पोरा का कमी ही पडतं काय? मला तर एक प्रश्न घ्यायचा आहे म्हणून मी आलेला आहे सगळं विचारायला. तुम्ही घबरा जरा, मी आलेला आहे.
हो भाऊ, काय आहे उमेश, काय कोण माणसं आहे?
कोण माणसं म्हणजे तू आधी मला विचारून चालू केला कार्यक्रम हा? काय माणसा तुम्ही? हा मी आजी विद्यार्थी आहे ह्याचा.
विद्यार्थी मग एवढ्या उशिरा का आले?
उशिरा आले म्हणजे मला का वाटतं गाडी मिळायला नको?
आणि हे काय शाळेतलेच कपडे घालून आला?
शाळेचं नव्ह आहे हे, कपड्याचं जाऊ नको.
हं?
कपड्याचं तुला सांगायचं झालं तर काय मजा म्हणून घातलेली नाही आहे.
म्हणजे
माझी परिस्थिती वाईट आहे म्हणून.
परस्त्री नाही, परिस्थिती
ती तुझीकडं. आमची परिस्थिती वाईट आहे. ही पोरा बघ शेवट काय राहिली ती. ही बघ, हा 2408 आणि इकडं पहिली सुरुवातीची 20. कसं काय गणित लागायचं सगळं गणित आम्ही घेणार आहे सगळं, तू काळजी कर नको.
हे काय सर आहेत काय? कुठे गेले सर?
हा हातात घेऊन ते वाचता येतो ना, मी सांगेन तेव्हा पान काढतो तुझा. नाही बरोबर आहे की नाही मला सांगा. मला बोलवलेलं होतं, हा डायरेक्ट कार्यक्रम ह्यानं चालू कसा काय केला ना?
अहो
तुम्ही चावटपणा केली लाव पुढं तुम्ही बसला चालू करा दिला. मी सांगितलं होतं ना येतो म्हणून, रिक्षा गावली नाही म्हणून सगळा माझा घोल झाला.
ओ भाऊ,
भाऊ नव, शिवराम.
शिवराम,
अरे आम्ही शिकलेलो आहे ह्या शाळेत, तुला काय वाटलं मग?
शिवराम ना? येस.
आणि ह्या तू आम्हाला सांगतो आता
अहो सरपंच सर आहेत ना, त्यांनी सांगितलं नाही आम्हाला.
काय?
ते मुंबईत आले होते, ते एक सीडी बनवायला आले होते सरपंच साहेब.
कशाला? कोण? तुम्ही गेले होते का? इथं धामणशात कोण सुतार नाही?
होय.
शिडी बनवाया किती पोरा आमची बरोबर शाळेत होती. तुम्ही काय असं कसं करता गावातल्या माणसाला सोडून डायरेक्ट बाहेर शिडी बनवायला जायला?
हो शिवराम, कसली कसली सीडी?
मला सांग तुला शिडी बनवायची इथं नाही गावात शिडी ध्यान टाकून चढतात ती.
कसली सीडी? अरे बाबा ती सीडी नाही, गाण्याची सीडी, नाटकाची सीडी.
मग ती अशी तबाक मध्ये भॉक असत.
हा गोल असते गोल.
ठीक ना?
वॉक नाही, होल असतो.
वा,
उमेशजी, होल असतो की नाही कोकणात?
तू आईला कुठं आहेस? मग गप राहायचं, आम्ही सांगू तेच ऐकायचं, स्वतःची पाटलायची नाही.
येस येस येस.
बरोबर की नाही मला सांगा?
वॉक वॉक.
मग अरे आम्ही शिकलेलं आहे सगळं.
ह्या शाळेत शिकलेत तुम्ही?
मग अरे हे शब्द तुम्हाला माहीतच नाही. हे व्याकरणच वेगळं आम्हाला शिकवलेलं आहे पहिल्यापासून.
व्याकरण
हा, आमचं व्याकरणच वेगळं आहे कोकणातलं. तुम्ही एकदा समजून घेतली ना तर तुम्ही पण जिंकलं. आज त्याचीच मुलं मला बोलवली नव्हतं तिकडं, त्यांना आमचं व्याकरण आवडलं म्हणून बोलवली नाही.
असं असं
आता असं झालेलं आहे सगळं.
असं असं असं.
हा, आणि ह्या चड्डीवर सारखा बोलू नको, लक्षात घे.
काय काय म्हणतात? हाफ पॅन्ट ना?
ह्या चड्डी हाफ पॅन्ट हो, चरडी हाफ चरडी
हाफ चरडी.
ह्याची मोर आलेला असं म्हणून ही मुद्दामून घातलेली नाही आहे. माझ्या आजोबान घातला आणि पजोबान घातला आणि बापसान घातला आणि सगळ्यांनी घातली म्हणून आम्ही घालता आहे.
हो येस, म्हणजे परंपरा आहे.
घालणाऱ्याची आणि देणाऱ्याची पण शपथ.
येस येस, हाफ चरडी.
होय होय, ती एका दुकानात आमची ते गावती सगळी अशी मऊ एकदम.
अरे वा शिवराम, मला होऊ शकते हाफ चरडी.
हा, मुला तिला साईजच नाही,
साईज नाही,
कोणाला पण होऊ शकते, XL double XL. हा आता आला काय म्हणता काय तुम्ही? मी तुम्हाला सांगताय ना, ह्याला मुला साईज नाही, ह्याच्यात माणसाचा मोकळेपणा आहे.
साईज नाही. हा मोकलेपणा, वाट्स मोकलेपणा.
तुला पण सांगतो साईज, पहिला आधी साईजचं सांगतो. सगळ्या साईज आते आला. हे हा XL आहे, हा डबल XL आहे, हा L आहे. आमच्या वेळी एकच होती सैल सैल,
सेल
एकच साईज, फक्त नाडीत काम होता सगळं. आवडीत फिरीव हवी तशी साईज तयार होती, नाडीवर कामकाज आहे सगळं, बटणं नाही आणि मोकळेपणा.
म्हणजे नाडी, नाडी बटणं नाही त्यात.
नाडीची ही गाठ आहे, एकदा व्यवस्थित मारलीस ना की तू सगळं जिंकलास,
हा जिंकलं म्हणजे
म्हणजे तू सगळं मिळवलंस.
म्हणजे गाठीमध्ये आहे सगळं.
गाठ जर व्यवस्थित नाही मारलीस तर घोल होऊ शकतो.
कसला गोल,
भवितव्य त्याच्यावर आहे सगळं.
कसलं भवितव्य.
तर एकदा ये घराशी मग सांगेन सगळ्यांसमोर, आज कार्यक्रम घातला कसलं प्रश्न विचार.
पण मी काय म्हणतो शिवराम, मी ही हाफ चरडी घालून मोटारसायकल चालवू शकतो?
हा हा, जमल काय भटजी नो? जमल ना मग. मोटरसायकल चालवू शकतो काय म्हणतो हा? मी पुढे चालवत नाही पण मागं बसता, त्याच्यामुळे कधी कधी हा धरून ठेवायला लागतं असं.
हा का धरायला लागतं?
त्याला वारा शिरतो गडबड.
मग त्याने काय होणार?
तू काय म्हणालास, तू चालवू शकतो का?
येस.
जर चालवाय गेलास आणि दोन हात टेरिंगवर गेल्यावर ह पकडणार कोण?
नाही पण त्याने काय फरक पडतो?
समोरचा येणाऱ्याचा ऍक्सिडेंट होऊ शकतो.
तो कसा काय?
तर त्याला विचारायला लागेल का पडलास म्हणून. त्यानं रस्ता बघितला तर आता जगल, पण रस्ता सोडून नजर इकडे तिकडे गेली तर का मरल. शपथ देशाने खोटा सांगत नाही आहे. हा ही परिस्थिती अशी आहे.
म्हणजे मी मोटरसायकल चालवू शकतो.
पण सुतलीचं बन नाही तर दोन रबर घेऊन जायला हवं चांगलं जाड, म्हणजे मग तू जाऊ शकतो.
Yes yes येस.
होय होय.
बाकी काय उपयोग हाफचर्टीचे?
काय सांगू अरे, सगळं उपयोग आजपर्यंत मला अडचण काय आलेलीच ना.
Yes yes.
सगळं उपयोगात तुला सांगता तू ह्या जोशांच्या कलमावर पण चढू शकतो त्यांच्या, पण खाली उभा नाही करायचा कोणाला.
अरे वा, झाडावर चढू शकतो का?
कशाला उगाच का का कशा त्याला खाली उभा आहे त्याला विचार का तर.
पण मी काय म्हणतो शिवराम, हाफ चरडी मस्त.
हा
ही हाफ चरडी घालून मी कुठेही जाऊ शकतो.
हा मग चंद्रावर पण जाऊ शकतोस, कसला त्रास नाही. फक्त एका ठिकाणी जायचं नाही.
कुठे?
नवीन घरा बांधील त्या पैसेवाले लोक त्यांच्याकडे जायचं नाही.
हा का?
मेला आरशासारखी लादी घालतात,
त्याने काय फरक पडतो?
आपल्याला नाही फरक पडत. त्या घरातला माणूस आजारी पडू शकतो.
तो कसा काय?
जरी आरशासारखी लादी आहे ना, त्याच्यामुळे दुसऱ्याला त्रास होतो. त्याच्यामुळे बाहेर पडवीत जायचं आधी लादी बघायची आणि मगच आत घुसायचा, नाही तर जायचा नाही.
हा, म्हणजे मी हाफ चरडी घालून जाऊ शकतो.
फिरू शकतोस, फक्त सगळं सांभाळून कामकाज आहे.
यस शिवराम, मला 2 हाफ चरड्या द्यायच्या.
हा चार देता थांबव जरा.
4 नको, 2 बस, मला एक आणि उमेशला एक.
त्याने अनुभव घेतलेला आहे सगळ्याचा. फक्त काय झालेलं आहे, माझं पटीर आहे, त्यांचं चिटवेर बिटवेर आहे, एवढा कलर त्यातला नाही आहे, एवढंच काय, नाही तर त्यांनी अनुभव घेतलेला आहे.
Yes yes yes.
रात्रीचं कॉफी पियाला ह्याच्यावरच बाहेर पडतात ते.
चरडीवर.
फक्त त्यांची आता लेस वेगळी आहे, माझी वेगळी आहे, असं झालं.
हा सर सर.
हा असं झालेलं आहे.
वा वा शिवराम.
आणि हे काय कसं आहे सांगते तुम्हाला.
हा.
आता आम्ही सांगतो, आता हे शालीचं बघितलं असणार तुम्ही, हे काय जाणून बुजून घातलेलं नाही आहे आम्ही. आमच्या बजोबान दिलेलं आता आम्ही घालता आहे. दोन असायच्या, एक ह्याच्यावर आणि एक दांडीवर. नाही समजलं? एक दांडीवर आणि एक, आता समजलं? मरू दे, कल्लं तर कल्लं, नाही कल्लं त्यांना मरू द्या. दोन असायचे फक्त शेपत, आणि त्या दोन आम्ही आपल्या एकदा आलटून पालटून वापरायच्या. कधी कधी उलटी घातली की समजत नाही, कारण शिलाई वर आहे तशी. असं पुढं बघा बघा, बनियनचं पण तसंच झालेलं आहे. तशी कंडिशन बघा काय हे माझं सगळं असं आहे. तर असं कपडा आम्ही वापरून या शालीत आलेली माणसं आहोत.
वा वा, त्यावेळची परिस्थिती.
मग आणि हे मास्तरांनी अशी शाळा ही चालू केली आहे. ताल्या मास्तरांसाठी पण सगळ्यांसाठी
वा वा वा, क्या बात आहे.
आता जरा माझ्या जरा सामाजिक वर येतो. आता विनोदाचा भाग जरा कमी झालेला आहे म्हणून माणसं हात तेवढी बस झाली का आपल्याला काही लय हवी तसं काय नाही, पण हात ती चांगली ताट आहे गडी सगळे. अरे होत आलेली आहे धोपटकर, पण हरकत नाही. तर आता कसं आहे, ही शाळा आता तुम्ही जरा लक्ष द्यावा, पोरा कमी होत चाललेली आहे. आणि ही मधली फली आहे ना, ही गडबड केला काहीतरी आहे.
हसण्यावर घालून हसण्यावाली घातलं म्हणून सगळं. हा खोल्या कुणी बघायच्या पुढे ह्या सगळ्या. सरकार आपल्याला सामान देतं तर वापराय माणसानं गंजल नाही काय तर. म्हणून मी म्हणता लक्ष द्यायला हवं आपल्याला. सरपंच आहेत हो, त्यांची काय काळजी करू नका. सरपंच भाऊ तर तरी एकटी जबाबदारी किती घेतील हो.
सरपंच कुठे आहे?
आहेत हाय तिथं मागं आले, ते बघ आले काय सरपंचानो. एकदा तुम्ही लोकांना सांगा आम्ही कशा म्हणून चालू केलेल्या शाळा आणि शाळा चालण्यासाठी आमची पोरा किती दहावीला होती. एक काल पुस्तकं बघतोस आहेस तू? मग बघा तुम्ही 5-6 वर्षापूर्वी पोरा चांगलीच होती हो. आता कशी काय एकदम सगळं घडली झाली काय कळत नाही आहे. कुठेतरी मधली फलीन गडबड केलेली आहे. असून दे, हरकत नाही. हा गडबड नाही केलेली किंवा गडबड झालेलीच नाही, असं काहीतरी झालेलं आहे. तर तो एक बघायला हवं. आणि दुसरं म्हणजे आता ही पोरा सगळी आता आलेली आहे. पोरा वाईट जरा कमी झाली म्हणून वाईट वाटतं, पण ही ज्या परिस्थितीत शाळा चालू झालेली आहे आणि ज्या संघर्ष करून आज इथं चांगलं एक शैक्षणिक ह काय साधलेला आहे आणि त्याचा आज 30-31 वर्ष ह्या माणसाने झटलेला आहे.
येस.
त्यांच्याबरोबर असणारे सगळे सहकारी असतील, कोण त्यांचं मदतनीस असतील, सगळ्यांचं आधी एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया आपण,
वा वा, क्या बात है.
कारण त्यांनी एवढं सगळं केली नाही म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे कार्यक्रमाला. नाही तर बोलवलं असतं नाही. आज कार्यक्रमाला पण त्याच्यामुळे आलेलं का तर 31 वर्ष ह्यांना पण चांगलं गावलेलं आहे, तर थांबलेलं होतं. शिकवाय म्हणतोय, तुमचा मनातच वाईट सगळा. असं कसं चांगलं म्हणजे शिकवायला म्हटलं मी. आहेत आहेत ते पण आहेत, सगळं आलेलं आहे त्यांच्या घरातलं पण. तर त्यांना पण सगळं व्यवस्थित शिकवाय पोरा गावली, त्यांच्या मनासारखं सगळं शिकवायला गावलं, त्यांचं सगळं सहकार्य गावले. आणि एक त्यावेळची परिस्थिती पण चांगली होती. पोरा परिस्थिती काय शपथ म्हणजे तुम्हाला काय आता सांगू, मला माणसाशी बघितली की बोलूस लय वाटतं तुम्हाला सांगता. आता ही पोरा मगाशी मी आलो त्यांना विचारलं, इथे एक बबी होती बसलेली, आता तोंड नको काढू जिबली बाहेर, म्हटलं किती गो शिक्षक आहे तुझं, दुसरे किती गो आहेत किती, म्हटलं ही का परिस्थिती आली तुमची वर? म्हटलं आमची वेळी मी आधी शाळा मॉब बदललेली आहे, शपथ सांगता. काय तर झाला शिजवलं ना मागं परत तिला धरू नका उद्या शाळेत. मी नाव घेतलंय काय कोणाचं? मी त्या बाईला विचारलं तुला शाळेत किती मास्तर आहेत? काय गो 3 नागो, 4 नागो, 5 नागो. म्हटलं आमच्या वेळी 100-100 पोरा असताना मास्तरांना सगळी पोरा पाठवती, तुम्हाला 4 मास्तर पाठणार काय? ही म्हटलं ही कंडिशन तुमची. आणि नाही असं नव्हे, तुम्हाला पुढे जाऊन परत सगळं अजून भरपूर काय काय बघायचं लक्षात घ्या. त्याच्यामुळं हा लक्ष ठेवा हवं आपल्याला.
आणि दुसरा विषय, आम्ही जेव्हा शाळेत जायचो ना त्यावेळी एक कविता आहे ती पण तुम्हाला ऐकवणार आहे मी, पण त्याच्या आधी जी गोष्ट सांगता, आमच्या शाळेत तुम्हाला उमेश भाऊ तुम्हाला पण माहीत झालं, आता आमची विधी तुम्हाला सांगितलं तसं दोन कपडे होते. खाल्ल्या वाडीतनं आम्ही घरात नाही म्हणजे शाळेत गेलेलं आहे एवढंच आम्हाला समजायचं, कारण घरात राहायला की बापूस मारायचा आणि शाळेत गेलो की मास्तर मारायचा. त्याच्यामुळं मी मध्यंतरी घरात होतो, पण नंतर कळलं बापसाला आपली क्वालिटी कळलेली आहे, काय मार खातो ती, का लयच मारतो, त्याच्यापेक्षा मास्तर कमी मारतो, म्हणून मग मी शाळेत जायचो. होय, का कमी मारायचा, रडल्यावर जरा घाबरायचा मास्तर का, त्याच्यामुळे मग मी शाळेत जायचा. आणि घरात काय कामच नाही होत्या वेळेला, म्हणून मी शाळेत गेलेलो आहे. आणि आम्ही शाळेत ह्या वाडीत कसं ठरलेलं आमचं कुठनं जायचं, मग पहिलं आमच्या गुरुवाच्या घरातनं एक पोर बाहेर यायचा तर माझीकडे येणार, मी त्याला घेणार, असं पुढं पुढं आम्ही दरवेळेला जायचं शाळेत. दिवाळीच्या टायमाला एक पाहुणा आलेला गावात तुमच्यासारखा आमच्याकडे, तर त्यानं आम्हाला चिमणी बार दिला आणि फटाकड्या. चिमणी बार माहिती आहे तुला? एवढा बारकाचा असतो, 5 बार एका पेटीत गुंडाळलेले असतात. पाहुणा आलेला आणि आम्हाला फटाकडे गावल्यावर का आम्ही जो एका बाजून माचीस घेतली लाग फोडून सगळ्या. पण आमच्यातला 5 जणात एक भाऊ नावाचा पोर होता, शाळेतलीच गोष्ट सांगता ही सगळी. त्या पोरने काय केला आणि म्हणतो तुमच्या फटाक्या वाजल्या नाही रे, म्हणतो चांगल्या, म्हणतो झाले तर नाही रे वाजल्या. मी म्हणतो चांगलं काम केलेलं आहे. काय केला नाही ह्या चुलीच्या वर एक काठी अडकवला ना वर वाश्यात आणि सगळ्या फटाक्याला दोरं बांधलं आणि तापशी असं टांगतं बांधून ठेवला आणि सगळे फटाके, ती चिमण्या नाही का टांगतात हल्ली घरात टिम टिम वाजतात त्या तशा सगळे फटाके असं दोरीला टांगून ठेवला. लोक काय ऐका सगळं कथा लिहून ठेवा नंतर व्यवस्थित सगळी. असं 5 फटाके बांधून ठेवला आणि रात्रभर म्हणतो चांगलं तापलं की सकाळी म्हणतो वाजवूया. पण आमचं आधीच फोडून आम्ही मोकळे झालेले. आणि सकाळी काय झालं, ह्या बांधलेलं काठी ती तशीच वर, मुले नीट ऐका काय तर काठी अशी फटाके लोंबतात आणि म्हातारी उठली चाय करायला, लवकर मशिरी लावला आणि चुलीत कांड पेटव पेट नाही म्हणून रद्दीचा कागद घातला. ऐका काय झालं तर कांड लावला, कागद एकदम भस्कन पेटला, तेवढ्यात ही गेली पातेली आणायला, कागद पेटलेला हिला माहित नाही. परत येईपर्यंत कागद इजला आणि एक फटाका वरचा द्वारा जळून आत गेलेला चुलीत. हिने पातेली ठेवला आणि पिस्तो पेटत नाही म्हणून फुक्क मोठ्या मोठ्या. थोड्या वेळानं काय झालं, फटाक्यानं काम केला ना वाकला. आणि नेमकाच मी त्या बाबूच्या घरात भाऊच्या गेला आणि आवाज धामकन आला. म्हटलं काय रे झालं म्हणून बघितलं तर म्हातारा एका साईडला तोंडावर सगळी रका, एका साईडला पातेली आणि वरचं बाकीचं फटाका सगळं गायब झालेलं सगळे. आणि हा झालं म्हणून भाऊला कुठं आहे म्हटलं, भाऊ कुठे ग गेला, ती चप्पल घेऊनच आली. म्हटलं कुठं गेला ताप म्हणजे बघतो. जर ती 2 दिवस भाऊ आलेला नाही. म्हटलं का रे आला नाही, तर नंतर कळलं की बापसान त्याचं फटाका असं सुजवला नव्हते, मग ही आमची क्रिएटिव्हिटी त्यावेळची जल्ली अशी होती आणि अशा लय गोष्टी आम्ही केलेल्या. शाळा म्हणजे एवढी काय आम्ही भोगलेली आहे. तुम्ही म्हणजे आता तुम्हाला सांगता ह्या नवीन सगळ्या तुम्हाला मुद्दाम सिमेंटची पोती आता त्यातनं अशी सुकटी यायची, सुकटी, सुकडी काय आम्ही सुकटीच म्हणायचो त्याला. त्याचं लाडू केलेलं की खलबत्त्यान फोडायला लागायचं, कारण ती अशीच खाल्लीस की आंबवण्यासारखी घास लागायचा त्याचा. पण तिच्या जी गोडी होती ती आताच्या ह्या ह्याच्यात नाही आहे खिचडीत, सांगता तुम्हाला. हा आताचा कुपोषण आहार येत होता, पण ती आम्ही लय खाल्लेली आहे. त्याच्यामुळं आज चांगलं मजबूत अजून 40 वगैरे काय दणदणीत आहे, अजून काय काळजी नाही. तर ती शाळा जी शिकलेली आहे ना, तर मास्तरांचं मगाशी सगळं पुस्तक वाचलं, सगळं कामकाज लय मोठं, सगळ्यांचं योगदान ह्या गावचं सगळ्यांचं. त्यावेळी एक मला आठवलं की खरोखर हा 20 वर्षाचा काळ केवढा मधला जो गेला आहे हा पोरांना खरोखर कळलाय काय. आणि पालक पण इथं कोण आलेले असतील त्यांना पण मी सांगेन की जर मला मिळालं नाही तर माझ्या पोरग्याला मिळू दे. जर काय आहे ना, आधी मनातलं काढून टाका आपल्या. आपण सगळंच जर तोंडाशी नेलवून दिलं तर पोरांना उद्या सूप म्हणजे फक्त चायनीजच करेल, हा आपलं पकडायचं कळणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी करायला हव्या असतील तर सगळ्या गोष्टी तोंडाशी नेऊन उपयोग नाही आहे पोरांना. अरे आज आमची बायको शाळेत जाते तेव्हा मला असं वाटतं ही शाळेत आहे का पोरगा शाळेत आहे. अरे दप्तर मागं लावली ना, म्हटलं येऊ दे एक दिवस उशिरा जा, जरा करू दे काय असतो उशीरचा. सगळ्या गोष्टी पोरांना कळल्या पाहिजे. तो आम्ही खरोखर सांगतो शाळेत जेव्हा होतो या नवीन पोरांना मला जास्ती सांगायचं, आज पोरां 50 पोरं आहे तिथं, ह्यांना खरोखर सांगायचं आहे की आता म्हणजे तुम्हाला सांगताय एकदम मोबाईल आणि जो काय 20 वर्षाचा काल बदलला आहे ना, ह्याच्यात पोरा एकदम सगळी त्या खेळ बिल सोडून डायरेक्ट मोबाईलवर आलेली आहेत. तर 20 वर्षातले गोट्यांचं खेळ गेले, सगळं लंगडी कबड्डी सगळं गेलं. का नको बा पडशील, जाऊच नको तिथं बुलबुलीत आहे इकडं, आहे मरू दे, पडू दे ना एकदा, मोडू दे एकदा, काय तर कलू दे त्याला, दुखतं कसं तर दुःख हच कलू दिलेलं नाही तर आपल्याला होणार कसं पोरांचं. माझं असं म्हणणं आहे. आमच्या सुनील एक त्या बाबतीत आमचा हा भारी आहे, त्याचं पोरगा हा ह्याला शोधायला लागतं कुठं आहे तर, सोडून टाकलेलं असतं तिकडे इकडे तिकडं. पण कधी कधी मला त्याचं पटतं खरोखर, कारण काय माहिती म्हणतो त्याला त्याचं कळलं पाहिजे बा, हतं लागल्यावर इथं दुखतं. आपण आधीच सांगतो जाऊ नको, बरोबर की नाही टोशानो केवढे नो, होय की नाही, नको पडशी कशा पडू दे ना, तर लागलीला कलू दे एकदा, तर कारण आपल्याला लागल्या त्याचा तवा आपण इथपर्यंत आलेले ना. पहिल्या खुर्ची नाही तर बसले असते हो तुम्ही आज ना, हाय ते सांगता असून देता. ही पोरा ज्यांच्यासाठी मला एवढंच सांगायचंय की आज सगळा विनोदाचा भाग जरी सोडला होता, एक शालेवरची कविता आहे ती खास आज ऐकवायची असं ठरवलेलं होतं आणि ते ऐकवतोय की आमच्या वेळची शाळा.
आणि ह्या भाषेवर कविता करण्याचा एक मानस होता. जवळजवळ 150 कविता पुऱ्या झाल्या आहेत आणि लवकरच एक कविता संग्रह आपला येणार आहे ह्या संगमेश्वरी भाषेवरचा, आणि तो लवकर प्रदर्शित सुद्धा होईल. कामकाज सगळं चालू आहे. त्याच्याबद्दल आयुष्यातली माझी एक तिसरी कविता जी मी लिहिली होती ती मला जाम आवडली. म्हणजे मोप लिहिली आपण सगळा गालसाल शोधून शोधून काढून त्यातल्या ठराविक गावल्या त्याच्यातल्या ह्या मांडतो, त्यातली एक ही कविता आहे की आमच्या वेळची शाळा जर मी भोगलायत ना ह्याचं सगळं मांडायचा प्रयत्न केलेला आहे. मुग्धाताई तर ऐक सगळं. तर आमच्या वेळची शाळा लय वेगळी असायची आणि घरात राहायची कोणाची हिंमत नसायची. आमच्या वेळची शाळा जरा वेगळी असायची. हाय का बटणं आहेत ना किंवा ना मावा जरा गांभीर्य येऊ दे ना ग. फसलेला आहे हा माणूस पण तुम्हाला सांगता. हा लाखभर रुपयाचं मशीन घेतला आणि दोनच कलर, काला आणि पांढरा. फसला हसू नको त्याच्याबरोबर तू एवढी मशीन घेता कलर तरी चांगलं बघून घेणार आहे, लाल हिरवं. ओके आता भारी. तर कविता अशी आहे की आमच्या वेळची शाळा लय वेगळी असायची आणि घरात राहायची कोणाची हिंमत नसायची. मास्तर म्हणजे आमचा तरणाबान गडी, मास्तर म्हणजे आमचा तरणाबान गडी, हातात कधी पण बघत नव्हती निगडीची छडी. आता फक्त बैलालाच वापरतात, पण आता बैल पण राहिलेला नाही, असू दे, पण निगडीची छडी करायला हवं. तर मास्तर म्हणजे आमचा तरणाबान गडी, हातात कधी पण बघत नव्हता निगडीची छडी. कधी अभ्यास नाही काढलेला ना तर मरणाचा मारायचा, कधी अभ्यास नाही काढलेला तर मरणाचा मारायचा, पण कधी डबा नाही उमंगला ना तर आपल्या डब्यातला वाढायचा. कधी अभ्यास नाही काढलेला की मरणाचा मारायचा आणि कधी डबा नाही उमंगला तर आपल्या डब्यातला वाढायचा. तशी दर वर्षाला आमची जायची सहल, तशी दर वर्षाला आमची जायची सहल, पहिलीपासून चौथीपर्यंत एकच स्थल. दरवर्षी गणपतीपुळ्यात न्यायचे हो. 10 रुपयात, 10 रुपयात आमची सहल गणपतीपुळ्यात जायची. पॅक बॉडी टेम्पोतनं, बिस्किटाचा असतो ना काय तुमचा, आणि दरवाजेतनं सांगायचा मास्तर सांबरेवाडी गेलं, चापे गेलं, आम्ही होय होय करायचो. ही सहल आम्ही अनुभवलेली आहे. तर दर वर्षाला आमची जायची सहल, पहिलीपासून चौथीपर्यंत एकच स्थल. सहलीचे सगळे पैसे मास्तरच भरायचा, सहलीचे सगळे पैसे मास्तरच भरायचा. आई बाबा रोजंदारी करून थोडं थोडं द्यायचा. तेव्हा आमच्या शाळेत वनभोजन पण असायचं, तेव्हा आमच्या शाळेत वनभोजन पण असायचं. सगळ्या पोरा पोरींनी मिळून नदीवर जाऊन खायचं. आता तुम्ही म्हणाल नदीवर का, तर त्यावेळी आम्ही काय करायचो, आमची शाळेची कंडिशन नव्हती. म्हणजे मी ज्या शाळेत होतो तेव्हा पोरा बनियनवर यायची शाळेत, ह्या मी बघितलेलं आहे. आणि शाळेच्या वनभोजनला भेलच असायची आणि ती फुगल्यावर कधी कधी गडबड व्हायची, मग नदीवर सोपं पडायचं.
कारण का कोणाला अतीच फुगली तर ती तिथंच मोकळा केला आणि ते विषय संपला. आणि वनभोजन संध्याकाळी संपपर्यंत ती भेल आम्ही खात असायचो. असला जर टोमॅटो गावाचा मास्तर जर जाकादीत आला असेल तर, नाही तर नाहीच, नुसतं फरसाण आणि तच. आणि म्हणजे तुम्ही पण काय काय जणांनी त्याच्यातल्या शाळा अनुभवल्या असतील. पोरा नुसती सुकी आणि भाकरी आणि लोणचं आणायचं आणि सुकटाबरोबर भाकरी खायची. मी बघितलेल्या आहे त्या एकदम वाईट परिस्थिती होती, रुमालातली भाकरी. आणि त्या मानानं आमच्याकडे म्हणजे मी तेवढं तरी होतं खायला, पण काही पोरांची परिस्थिती एकदम डेंजर होती. तर त्यावेळेला आमची जायची सहल पहिलीपासून चौथीपर्यंत एकच सहल. तसं आमच्या शाळेत वनभोजन पण असायचं, सगळ्या पोरा पोरींनी मिळून नदीवर जाऊन खायचं. तेव्हा खैला पोरगा आणि खैली पोरगी वेगळं वाटत नव्हतं. तेव्हा खैला पोरगा खैली पोरगी वेगळं वाटत नव्हतं, कारण प्रत्येकाचं प्रत्येकाशी माणुसकीचं नातं होतं. खूप एकत्र राहायचो आम्ही. तेव्हा पोरांची जागा ही, पोरींची जागा ही असं नव्हतं. तर माणुसकीचं नातं होतं. आता शाळा बदललेत आणि मास्तर पण, आता शाळा बदललेत, मास्तर पण, शाळेत व्हायला लागलेत वेगवेगळे सण. आता डेला सगळे सजून नटून येतात, येऊ देत, काय हरकत नाही. आता शाळा बदललेत आणि मास्तर पण, शाळेत व्हायला लागलेत वेगवेगळे सण. बदल व्हायला हवा आणि झालाय पण म्हणा, बदल व्हायला हवा आणि झालाय पण म्हणा, पण बाकी काय नाही पोरांनो. राष्ट्रगीत आणि प्रतिज्ञा मात्र रोज म्हणा, राष्ट्रगीत आणि प्रतिज्ञा. ही सगळ्या पोरांसाठी एक कविता होती. थोडं गंभीर का म्हटलं, कारण का ही वस्तुस्थिती आहे सध्या निर्माण झालेली. ह्या शाळा आपल्या नवीन जमीन चार पोरांना राहू देत. जर्मनला एका पोरीसाठी जर ट्रेन चालू राहू शकते तर आपल्या एका पोरासाठी एक आपली शाळा चालू राहणार नाही राहणार. लक्षात ठेवा, आपणच सगळ्यांनी हे करायला हवं आणि हे सगळं चांगलं व्यवस्थित होणार आहे. फक्त या पोरांनी लक्षात ठेवायचं आहे, आपण कोकणात राहून पण अभ्यास करू शकतो. आज कोकणातली पोरं अमेरिकेत गेली आहेत, साहेबांनी पाठवली नाहीत नासासाठी अभ्यास करायला सगळी. आज त्या आमच्या पालीतली एक पोरगी सातवेकर म्हणून आजच तिचा मी बॅनर वाचला, ती पण तिकडे सिलेक्ट झाली. तर आपण हे कोकणातली पोरं आज मी वाचलं मोप सारी बाहेर आंतरराष्ट्रीय खेळ खेळून आलेली आहेत, सगळं केलेली आहे. तर माझ्या या नवीन पोरांना एक सांगणं आहे की कोकणात राहून आज भरपूर काय करता येणार आहे आणि ते आपण करायचं हे लक्षात ठेवा. खूप सारी माणसं ही कोकणातच शिकलेत, आज इथंच मोठे झाले. हे सर पण इथंच शिकलेले होत, आज त्यांचा आपण इथं मोठा कार्यक्रम करतो, पण ते इथंच वाढले, इथंच शिकले, इथंच त्यांनी सगळं मिळवलेलं आहे. आता पुढची तुमची जबाबदारी हे सगळं पुढे चालवायची याची. म्हणून दुसरं एकदा सांगतोय की हे कोकण आपल्याला जपायला लागणार आहे आणि ह्या शाळा पण जपायला लागणार आहे. इथं थांबतो, परत एकदा येणार आहे तेव्हा परत आपण थोडंसं हसूया, खेळूया. मी विनंती करतो पिंट्या साहेब, मला इथं वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांचे आभार मानतो.
धन्यवाद सचिनजी. सचिनसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि सचिनचा सत्कारही होणार आहे, कारण सचिनने कोकणचा साज संगमेश्वरी बाजमध्ये ह्याच पद्धतीचा शिवराम अण्णा साकारलेला आहे, घरोघरी नेला आहे. परंतु आता झी टीव्हीच्या माध्यमातून चला हवा येऊ द्या गँगवार या रंगमंचावर सचिनने असं कडक एकदम आगमन केलेलं आहे आणि आपल्या रत्नागिरी तालुक्याचं, आपल्या संगमेश्वरी बोलीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये नेलेलं आहे. सचिनसाठी एकदा जोरदार टाळ्या होते. उमेशजी, अभिषेक या.
माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष मुकुंद जोशी, सचिव विलास पांचाळ, खजिनदार विश्वास धनावडे, या गावचे प्रथम नागरिक सरपंच अमर रहाटे यांनी जरा व्यासपीठावर यायचं आहे. आमचे मित्र आणि ज्यांनी नुकतंच चला हवा येऊ द्याच्या माध्यमातून झी मराठीच्या कार्यक्रमामध्ये आपलं एक परफॉर्मन्स सादर केला आणि तो आज रत्नागिरीकरामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नावाजला. तर माध्यमिक विद्यालय धामणसे आणि जोशी सर सेवा निवृत्ती समारोह समितीच्या वतीने त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार होतोय. मी अध्यक्ष मुकुंद जोशी यांना विनंती करतो की त्यांनी शाल द्यावी.